नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 12 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, ढोकीमध्ये आज सोयाबीनला 4225 रुपये क्विंटल आज ढोकीमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर ब्राझील वाघा रमजान पावटा. तर मित्रांनो, घेवडा 7800 ते 8200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनची.